हाय फ्रेंड, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? चला, Jyoti 'lifestyle' चॅनलमध्ये मी Jyoti आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. कसे आहात सर्वजण? मस्त ना? तर चला तर मग आज आपल्या छान अशा नवीन व्हिडिओला सुरुवात करूया.
बॅक पार्टला आपण फ्रिलची डिझाईन बनवणार आहोत. तर चला मग बघूयात आपण कशी होते ते. बॅक पार्टवर आपण डिझाईन करणार आहोत. तर त्यासाठी इथं मी बॅक पार्ट घेतलेला आहे आणि तर त्याच्यासाठी गळ्याची जी रुंदी आहे ती अडीच इंच इथं आपण घेणार आहोत. गळ्याची रुंदी अडीच इंच घ्यायची. तर हा तीस इंच तीस छाती घेर असणारा हा ब्लाऊज आहे. तर त्याच्यासाठी छाती छाती घेरचा हा ब्लाऊज आहे. तर इथं आपण छातीचा चौथा भाग म्हणजे नऊ इंच घेतलेला आहे आणि गळा उंची आहे इथं सात इंच. तर अर्धा इंच शोल्डरचं शोल्डरसाठी मार्जिन सोडून आपण गळा उंची साडेसात इंच घेणार आहोत. साडेसात इंच घेणार आहोत. तर खालच्या साईडलाही अडीच इंचच गळा रुंदी घेतलेली आहे आणि एक आपण चौकोन ड्रॉ करून घेणार आहोत. ही बेसिक स्टेप आहे आपली. प्रत्येक सगळ्याच गळ्यांवर गळाचा शेप द्यायच्या अगोदर आपण ही स्टेप फॉलो करतो आणि ती फॉलो करणं खूप महत्त्वाचे आहे. का तर एक चौकोन आखून घेतल्यामुळं काय होतं की आपल्याला गळ्याचा शेप असा प्रॉपर देता येतो की कळतं आपल्याला कसा तो शेप दिला पाहिजे व्यवस्थित आणि केवढ्या ह्याच्यात द्यायचा आहे आपल्याला. त्यामुळं चौकोन आखून घेणं हा ही खूप महत्त्वाची टीप आहे. तर ती सगळ्यांनी फॉलो केली पाहिजे, म्हणजे तुमचा गळा जराही वाकडा तिकडा होणार नाही. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. तर आता इथं मी गळ्याचा शेप देऊन घेतलेला आहे आणि तोच दुसऱ्या साईडलाही उठवून घेतलेला आहे. बघा इथं खूप छान उठलेला आहे तो दुसऱ्या साईडला पण पुसट पुसट दिसत आहे. तर आपण त्याच्यावरूनच ते डार्क करून घेणार आहोत आता गळ्याचा शेप. आणि इथं मी कट करून नाही घेणार आहे गळ्याचा शेप, तसाच ब्लाऊजच्या मेन फॅब्रिकवर तो ठेवून स्टिच करून घेणार आहे अगोदर आणि नंतर तो कट करणार आहे. जेणेकरून काय होतं, गळ्यात गळ्याचा अगोदर शेप कट करून घेतला की मग जरा कापड इकडे तिकडे हलण्याची शक्यता असते. जर असं जर केलं ना तर कापडही हलत नाही आणि व्यवस्थित येतो आपल्याला तो. जसा आपण कॅनव्हासवर जसा गळा कट करतो तशा प्रकारे आपण हे आहे असं अस्तरचं कापड इथं पिना लावून घ्यायच्या, म्हणजे हलणार नाही आपला ब्लाऊज अस्तर.
तर मी असं पिना लावून घेतलेल्या आहेत. आणि आता बघा हे हे हा जो आपण गळ्याचा शेप देऊन घेतलेला आहे त्याच्यावर आपण असे हळूहळू हळू शिलाई देऊन घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित अशी आपल्याला ही टीप देऊन घ्यायची आहे की जेणेकरून आपल्या गळ्याला, ब्लाऊजला, अस्तरला किंवा कुठेही चुनी किंवा फुगा येणार नाही ह्याची काळजी घ्यायची. एकदम हाताने हळूवार असं प्रेस करत घ्यायचं आहे, आपल्याला शिलाई द्यायची आहे. बघा मी इथं एकदम हळूहळू असं हाताने व्यवस्थित कापड पकडून शिलाई देऊन घेत आहे. बघा इथं आपली शिलाई देऊन झालेली आहे आता मस्त. बघा प्रेस करून घेतलेला आहे मी परत एकदा आणि कट करून घ्यायचा. आता कट करायच्या अगोदर एकदा व्यवस्थित बघायचं आपला ब्लाऊजला कुठं चुनी पडली आहे का, व्यवस्थित आलं आहे का, गळ्याचा शेप व्यवस्थित आला आहे का, शिलाई इकडं तिकडं झाली आहे का ते पण बघून घ्यायचं आणि नंतरच मग कट करायचा ब्लाऊज. इथं मी कट करून घेते आता. कट करून घेतलेला आहे आणि कट करून झाल्यानंतर हे छोटे छोटे कट्स द्यायचे. हे कट्स देणं खूप महत्त्वाचं आहे. हे कट्स दिल्यानंतर आपला जिथे ब्लाऊजचा गोल आकार आहे तो एकदम असा प्रॉपर शेप दिसतो आणि व्यवस्थित येते येतो तो गळा. इथं पिना काढून घ्यायच्या आपल्या लावलेल्या ब्लाऊजला आणि खालच्या साईडलाही एक टीप देऊन घ्यायची आपल्याला. एकदम व्यवस्थित करून घ्यायचं आहे परत ना आपला व्यवस्थित झालं आहे का बघायचा आणि टीप देऊन घ्यायची आहे आपल्याला. एक अर्धा इंच मार्जिन सोडून टीप देऊन घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे जेणेकरून काय होईल, आपण गळा उलटवताना बॅक खालच्या साईडचाही पार्ट आपलं फिनिशिंगसहित रेडी होईल. हे बघा अशा प्रकारे तो उलटा करायचा आणि परत एकदा छान प्रेस करून घ्यायचं आहे आपल्याला. गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे प्रेस करून करून. बघा अशा प्रकारे हाताने प्रेस करत छान गळ्याचा शेप काढायचा आहे आपल्याला बाहेर आणि त्याच्यावरून एक दापटीप देऊन घ्यायची आपल्याला, म्हणजे आपल्याला गळ्याचा शेप असा छान दिसेल. बघा अशा प्रकारे गळ्याला प्रेस करून हे करून घ्यायचं आहे आपल्याला. नंतर मग इथं खालच्या साईडने एक शिलाई देऊन घ्यायची. जो आपल्या कमरेच्या साईडचा पार्ट आहे ना तिथे आपण ही शिलाई देऊन घ्यायची आहे. अशा प्रकारे शिलाई द्यायची आणि नंतर ना मग गळ्याच्या बाजूलाही आपण दापटीप देऊन घेणार आहोत. अशा प्रकारे दापटीप देऊन घ्यायची आपल्याला. एकदम हळूवार व्यवस्थित प्रेस करत करत आपल्याला ही शिलाई द्यायची आहे.
म्हणजे आपल्या गळ्याचा शेप कुठेही बिघड बिघडता कामा नये, म्हणजे तो व्यवस्थित दिसेल आपल्याला. बघा अशा प्रकारे आपल्या गळ्याचा शेप देत देत आपण छान शिलाई देऊन घ्यायची आहे. अशा प्रकारे शिलाई दापटीप देऊन झाले बघा माझ्या. आता कसा दिसतोय बघा गळ्याचा शेप, आत्ताच तो छान गळ्याचा शेप दिसत आहे. आता आपण ह्याला फ्रिलची डिझाईन बनवणार आहोत. तर बघा बघा बॅक खालच्या साईडला पण फिनिशिंग किती छान आलेलं आहे. आपल्याला पट्टी वगैरे काहीच जोडायची गरज नाही आहे तिथं. अशा प्रकारे जर आपण हे केलं तर, टिप देऊन घेतलं तर. इथं मी फ्रिलसाठी दोन इंचाची पट्टी कट करून घेते, म्हणजे आपल्याला छान फ्रिल तयार होतील. असे उलटे अशी शिलाई मारून घ्यायची आणि इथं फ्रिल बनवून घेतलेली आहे मी. आणि ती आपल्या गळ्यावर हळूवार अशी व्यवस्थित ठेवून घ्यायची, लावून घ्यायची. हळूहळू पकडून गळ्याच्या एकदम कडेकडेने अशी व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला. नाहीतर आपण जर व्यवस्थित पकडलं नाही तर ब्लाऊजचा कपडा आपण त्या शिलाईमध्ये अडकल आणि ते व्यवस्थित होणार नाही. आपल्याला पुन्हा ती शिलाई काढून ते व्यवस्थित करावं लागेल. त्यासाठी आपण आत्ताच हळूहळू व्यवस्थित पकडून पकडून अशी शिलाई देऊन घ्यायची आहे. बघा खूप छान ही फ्रिल तयार झाली, छान दिसत आहे. आणि ह्याच्यावर एक आता आपण लेस लावून घेणार आहोत. अशा प्रकारे छान फ्रिल लावून घेतली आणि आता लेस लावून घ्यायचं. लेस लावून घेतल्यावर खूप छान लूक येतो, छान दिसतो ब्लाऊज आपला. त्यामुळं ही लेस लावून घेणं खूप गरजेचं आहे. मी लेस लावून घेणार आहे आता ह्याच्यावर. बघा लेस लावतानाही त्याच टिप्स आपल्याला फॉलो करायच्या आहेत. व्यवस्थित असे पकडून पकडून थोडं थोडं पकडून असं शिस्तीत सावकाश हळूवारपणे असं व्यवस्थित टिप देऊन घ्यायची आहे आपल्याला. बघा आणि लेस लावताना ना सेम कलरचाच धागा यूज करायचा आहे आपल्याला. सेम लेसच्या कलरचाच आपल्याला धागा यूज करायचा आहे. म्हणजे काय होईल तर आपली लेस ही व्यवस्थित लागेल आणि छान दिसेल. म्हणजे लेसवर ब्लाऊजच्या कलरचाच धागा आपण यूज केला तर गोल्डन कलरच्या लेसवर हा पर्पल कलरचा कलरचा धागा असा उठून दिसेल ना. मग आपण लेसला लेसच्या मॅचिंगचाच धागा यूज करायचा आहे आपल्याला इथे. आणि लेसला अशी डबल टिप देऊन घ्यायची आहे. लेस कशीही असो, छोटी असली किंवा ब्रॉड असली तरीही आपल्याला लेसला डबल टिप देऊनच घ्यायची आहे. म्हणजे काय होईल, लेसही लेसही छान पॅक बसते आणि ती निघायची निसटायची कुठेही शक्यता नसते. म्हणजे अशा प्रकारे छान पॅक व्यवस्थित बसते ती लेस. बघा किती छान दिसत आहे आपला इथं ब्लाऊज, ब्लाऊजचा गळा.
खूप छान झालेला आहे. आणि इथं इथं मी लगेचच बाकीचं का अस्तरचा कपडा आणि ब्लाऊजचा कपडा एकमेकांना जॉईंट करून घेणार आहे. अशा प्रकारे जॉईंट करून घ्यायचं, म्हणजे आपण शिलाई ब्लाऊज स्टिच करत असताना एकदम व्यवस्थित असा येतो, कुठेही गुड्या किंवा फुगा येण्याची शक्यता नसते. अशा प्रकारे आपण ब्लाऊजला शिलाई मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं कापड इथं कट करून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडचं एक्स्ट्राचं कापड आपण कट करून घेणार आहोत. बघा, मी इथं दुसऱ्या साईडचंही कापड ब्लाऊजचं एक्स्ट्राचं कट करून घेतलेलं आहे. आणि इथं लगेचच आपण ब्लाऊजचे टक्स पण मारून घेणार आहोत. तर ब्लाऊजच्या टक्सची रुंदी दोन्ही साईडला चार चार इंच घेणार आहे घेणार आहे. फ्रंटपासून, ब्लाऊजच्या फ्रंटपासून चार इंच घेणार आहोत आणि उंची आहे साडेचार इंच. जर गळा रुंदी गळ्याची उंची कमी असेल तर टक्सची उंची ही जरा जास्त घ्यायची, चार चार साडेचार इंच. जर गळ्याची उंची जास्त जास्त असेल, दहा साडेदहाचा गळा जर असेल तर टक्सची उंची आपण चार इंच घेतली तरी चालते. गळ्याची उंची कमी असेल तर टक्सची उंची ही नेहमी जरा जास्तच ठेवायची, म्हणजे व्यवस्थित असा तो आपला ब्लाऊज रेडी होतो आणि खूप छान दिसायलाही खूप छान दिसतो. बघा, इथं मी टक्स मारून घेतलेले आहे, दोन्ही साईडचे आता टक्स मारून घेत आहे आणि छान डबल टिप देऊन पॅक करून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपला टक्स हा उसवला जाणार नाही. ब्लाऊज जर काही ब्लाऊजचं बघा आपण जर टाईट वगैरे ब्लाऊज होत असेल तर मध्येच टक्स उसवतात, तर त्यासाठी आपण ब्लाऊजची टक्सची टक्सला डबल टिप देऊन घेणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून ती पॅक शिलाई होते आणि व्यवस्थित लॉक पण होतं. त्यासाठी साईडला पण टक्सला दोन्ही साईडला आपण एकदम डबल टिप देऊन पॅक करून घेणार आहोत. बघा, इथं झालेलं आहे आता माझं दोन्ही टक्स छानपैकी असे शिलाई करून झालेत. पॅक लॉक करून घ्यायचं आहे लास्टला डबल टिप देऊन छान. आता आपण बघूयात ब्लाऊज कसा झालाय. बघा, खूप छान दिसत आहे गळा.
अशा प्रकारे आपण फ्रिलचा ब्लाऊजचा गळा तयार करू शकतो. एकदम साध्या सोप्या पद्धतीने अशा प्रकारे आपण हा गळा तयार करू शकतोय. बघा कसा झालाय हा ब्लाऊज, छान झालाय ना गळा.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आणि चला तर मग भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.